हो,
आमचं सगळं घरच येतंय पूर्ण. सेवा केल्याचे जरा आम्हाला थोडा आनंद पण भेटतो आणि माऊलीपर्यंत पोहोचलं असं वाटतंय आम्हाला.
असं काय वाटत नाही आपण सेवा करतोय हे काय दुखत वगैरे काही नाही.
म्हणजे माऊलीपर्यंत पोहोचल्यासारखं वाटतं आम्हाला.
तिच्या डोई तुळशी वृंदावन, तीच सांगे संतांची थोर वचन, तिच्याच हाती व्यवस्थापन, तीच उभी करण्या रक्षण. आषाढी पायी वारी सोहळा तिच्या नजरेतून सांगणारी दैनिक प्रभातची विशेष मालिका पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत वारी तिचा आनंद सोहळा. प्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers. वारी सोहळ्यात वारकऱ्यांच्या सेवेसाठी अनेक हात झटताना दिसतात. ना कोणता स्वार्थ, ना कोणती अपेक्षा. विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांच्या सेवेतून या मंडळींना समाधान मिळतं.
वारीच्या वाटेवर सविता अरुण पिसे आणि जयश्री रोहिदास पिसे 2015 पासून अशीच निस्वार्थ सेवा देत आहेत. पुणे मुक्काम संपवून सासवड मुक्कामाकडे पालखी मार्गस्थ होते. वाटेत अवघड अशा दिवे घाटाची वाट पार करायची असते. विठू नामाच्या गजरात वारकरी ही वाट लीलया पार करतात.
पालखी सोहळा सासवड मुक्कामी दाखल झाल्यानंतर सविता आणि जयश्री वारकऱ्यांचे पाय चेपून देतात. आपुलकीने त्यांच्या पायाला तेलाची मालिश करतात. वारकऱ्यांच्या या सेवेत सविता यांचे पती अरुण आणि जयश्री यांचे पती रोहिदास हे देखील सहभागी असतात. वारकऱ्यांची चरणसेवा करणाऱ्या सविता आणि जयश्री यांची कहाणी वारी तिचा आनंद सोहळा मालिकेच्या आजच्या भागात.
सुरुवात कशी झाली या सेवेची? का सेवा करावं वाटलं असं?
हा,
या सेवा करण्याची सुरुवात कशी झाली?
सेवा आमच्या 10 वर्ष झाले आमचे चालले.
10 वर्ष झाले आमची सेवा चालू आहे.
हा, सेवे म्हणजे माऊलींची सेवा करण्यातच तेच आमचं हे.
पण तुम्हाला का वाटलं की त्यांचे पाय चोळून द्यावा?
असं पुण्य म्हणजे मनात आलं चला असं झाले.
पुण्याला मनात आलं करायचं आपल्या.
मग आता हे तेल वगैरे कोण कोण देतो? कोण देतो?
बनवतात घरी.
हे काका आणतात ते तेल आणि आम्ही सेवा करतो, दरवर्षी सेवा करतो.
तुम्ही एकाच घरात देत का?
घरी तेल.
हा, सगळे आम्ही सगळे, ते सगळ्यात मोठे धीर आहेत.
हा हो, आम्ही एकाच घरात.
ही मोठी जाऊ आहे, मी 3 नंबर आहे, 2 नंबर वाली घरी आहे, ती नाही आली. म्हणजे आम्ही सगळे फॅमिलीच आहे आमची, दरवर्षी फॅमिली येतो आम्ही.
का वारकरी दिवे घाट चढल्यामुळे पाय दुखतात?
हा, दिवे घाट चढला ना ते पोट जे पाय आहेत ना त्यांचे असे हे झाले, फुगलेत लय, ते चोळून जरा शिरा वगैरे सगळ्या मोकळ्या होतात त्यांनी. मग ते शिरा मोकळ्या झाल्या की पुढं चालायला त्यांना चांगलं वाटतं ना, मग माऊलीपर्यंत पोहोचतात बरोबर ते सगळे.
मग किती दिवस असते तुमचं सेवा?
आजचे दिवस सकाळी संध्या 7 वाजेपर्यंत.
आजच्या दिवसच आहे आम्ही. सकाळी आलो, संध्याकाळी आता जवळ चालतंय तवर चालवायचं, नंतर मग संध्याकाळी 7 वाजले की जायचं घरी.
जातो ना पंढरपूरला, वारीला असं जातो ना आधीमध्ये.
आणि आमचं घर सगळं माळकरीनीच, माळकरच आहे.
आम्हाला पण लागू द्या की पुण्य.
कसं वाटतंय त्यांची सेवा केली?
त्यांची सेवा करण्यात आम्हालाच हे वाटतंय जरा, म्हणजे त्यांची सेवा करण्यातच ते पुण्य आनंद भेटतो आम्हाला.
सेवा करण्यात बरं वाटतं यांची सेवा करायला.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
सकाळी 11 ते संध्याकाळी 7 पर्यंत.
आज जरा ट्रॅफिक होतं त्याच्यामुळे उशीर झाला यायला इथं, पण दरवर्षी लवकरच येतो.
कुठे राहायला?
कात्रजला भारतीय विद्यापीठ, भारतीय विद्यापीठ कात्रज.
पुण्यातून येतात?
हो, इथेच आम्ही राहायला.
पुण्यात नाही येतो.
दरवर्षी येतात?
दरवर्षी, दरवर्षी.
दरवर्षी 10 वर्ष चालले आमचे.
हो. अरुण पिसे ते चालवत होते, त्यांच्या पाठीमाग त्यांच्या संग आम्ही पण यायला लागलो. आमच्या घरातली सगळी सगळी फॅमिलीच आहे आमची.
पहिला आधी ते करायचे का?
ते करायचे, त्यांच्या मग त्यांच्या संग आम्ही पण यायला लागलो.
त्यांच्या मग आम्ही सवय लागली.
मग आता सगळं तुमच्या घरात येतंय?
हो,
आमचं सगळं घरच येतंय पूर्ण.
आता किती जण आले?
आम्ही आता 4 जण आलोय आणि हिचे पप्पा बाहेर गेलेले आहेत, नाही तर आम्ही सगळीच आहे.
4-5 जण आहेत आम्ही. आता दर्शनाला गेलेत ते.
नाही तर आम्ही दरवर्षी, आमची फॅमिली असते दरवर्षी, एक पण असं चुकले नाही की नाही आलो आम्ही, असं सगळीच फॅमिली होतो आम्ही.
तुम्हाला कष्ट होत असतील दिवसभर?
नाही, काय नाही होत,
नाही, काय नाही वाटत. घरी गेलं तरी काय वाटत नाही आम्हाला, म्हणजे फ्रेश वाटतं जरा. सेवा केल्याचे जरा आम्हाला थोडा आनंद पण भेटतो आणि माऊलीपर्यंत पोहोचला असं वाटतंय आम्हाला.
असं काय वाटत नाही आपण सेवा करतोय हे काय दुखत वगैरे काय नाही.
म्हणजे माऊलीपर्यंत पोहोचल्यासारखं वाटतं आम्हाला. हो,
वारकऱ्यांची सेवाच आपला आनंद.
त्याच्यातच आमची वारी घडल्यासारखं वाटतंय आम्हाला.
हे तुम्ही जेवढे वारकऱ्यांचे तुम्ही पाय सोडून जाता, काय म्हणतात वारकरी तुम्हाला?
हो, त्यांना बी आनंद, आशीर्वाद देतात आपल्याला.
काय त्यांना आनंद भेटतो, आम्हाला पण आनंद भेटतो.
काय सांगतात की नाही बाबा, आमच्या लेकीबाई सारख्या तुम्ही पाय सोडून
हो, लेकीसारखे आहे, मुलीसारखे आहेत, बहिणीसारखे आहेत, त्यांना म्हणता आनंद वाटतो.
तुम्ही एवढी मालिश केल्यावर पुढचा टप्पा आम्हाला चांगला जातो ना.
हा.
हो, पाय दुखतात ना.
आता बहिणीसारखी लेकीसारखी आणि पाय सोडून देतात की तुमच्या?
हो, आमची मालिश केल्यानंतर आम्हाला पुढचा टप्पा चालायला पण छान वाटतं.
कुठून आले मावशी? कोण्या दिंडीत?
माऊली बरोबर आहे, आळंदीतून.
वारीच्या वाटेवर चालताना जीवन समृद्ध करणारे असे जिव्हाळ्याचे अनेक अनुभव येत असतात.
भेटूयात प्रभातच्या वारी तिचा आनंद सोहळा या विशेष व्हिडिओ मालिकेतून तिच्या एका नव्या कहाणीसह.